तुम्ही कधी विचार केला आहे की विमा खरेदी करणं ऑनलाईन शॉपिंगसारखं सोपं होईल? मात्र आता ते शक्य आहे. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणानं बिमा सुगम पोर्टलची घोषणा केली, जे तुमचे विमा विश्व पूर्णपणे बदलणार आहे. पण हे पोर्टल काय जादू करेल? या पोर्टलवर तुम्ही विमा कसा काढाल? चला तर जाणून घेऊया याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. कल्पना करा, एकच क्लिक आणि तुमच्या सर्व विमा गरजा पूर्ण. bima sugam portal हे एक क्रांतिकारी डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, जे विमा खरेदी, नूतनीकरण आणि क्लेम प्रक्रिया सोपं करणार आहे. आता पाहूयात बीमा सुगम म्हणजे काय. तर हे पोर्टल म्हणजेच एक ऑनलाईन विमा बाजारपेठ आहे, जे तुमच्या सर्व विमा गरजांसाठी वन स्टॉप सोल्युशन आहे. जसं तुम्ही अमेझॉनवर जाऊन कपडे किंवा गॅजेट्स खरेदी करता, तसं येतं जीवन विमा, आरोग्य विमा, मोटार विमा, प्रवासी विमा, मालमत्ता विमा आणि इतर सर्व प्रकारचे विमा एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आपल्याला जी पॉलिसी हवी ती आपण घेऊ शकतो. आतापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेबसाईट्स किंवा एजंटांकडे धाव घ्यावी लागत होती, पण आता अशी ओढाताण करावी लागणार नाही. IRDAI च्या म्हणण्यानुसार हे जगातील सर्वात मोठे ऑनलाईन विमा मार्केट आहे, जे पारदर्शक आणि सुविधांनी युक्त आहे. पोर्टलची वेबसाईट सप्टेंबर 2025 मध्ये सुरू झाले, त्यामुळे तुम्ही अनेक पॉलिसीचं एकाच वेळी तुलनाही करू शकता. तर डिसेंबरपर्यंत पॉलिसी क्लेम आणि अन्य काही बदल पोर्टलवर होऊ शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बीमा सुगम काय काय करू शकतं. कल्पना करा, तुम्ही पोर्टलवर लॉग इन करता आणि वेगवेगळ्या कंपन्यांच्या पॉलिसीची तुलना करता, म्हणजे प्रीमियम, कव्हरेज, लाभ सर्व एका स्क्रीनवर. जीवन विमा असो की आरोग्य कार विमा असो की घराचा विमा, सर्व खरेदी ऑनलाईन, नूतनीकरण फक्त एका क्लिकवर. इतकंच नव्हे तर क्लेम दाखल करणं, कागदपत्र अपलोड करणं या सर्व प्रक्रिया डिजिटल होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची सर्व कागदपत्र सुरक्षित ठेवली जातील आणि ब्रोकरशी थेट संपर्क साधता येईल. यासाठी IRDAI सायबर सिक्युरिटीचे कडक नियम तयार केलेत, जेणेकरून तुमचा डेटा सुरक्षित राहील. आता आपण पाहणार आहोत की हे पोर्टल वापरायचं कसं ते. अगदी सोपं आहे. पोर्टलची वेबसाईट उघडा, मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड नंबरने रजिस्टर करा, मग तुमच्या गरजेनुसार सर्च करा, फिल्टर्स लावा, त्यामुळे सर्व ऑप्शन्स दिसतील. पॉलिसी खरेदीसाठी पेमेंट गेटवे उपलब्ध आहे, तर क्लेमसाठी फोटो अपलोड करा आणि स्टेटस ट्रॅक करा. हे सर्व फ्री आहे, त्यामुळे एजंटला द्यावं लागणारं कमिशन वाचेल, त्यामुळे प्रीमियम कमी होऊ शकतात, ग्राहकांचा वेळही वाचेल, पैसा वाचेल आणि त्रास कमी होईल. विमा काढण्यासाठी यापेक्षा अजून काय हवं? हे पोर्टल सुरू झाल्याने विमा क्षेत्रात मोठी क्रांती होईल. सुरुवातीला काही अडचणी येतील, मात्र पारदर्शकता जपली जाईल. ग्राहकांना एकाच प्लॅटफॉर्मवर सर्व सेवा मिळतील आणि क्लेम प्रक्रियाही वेगानं होईल. तेव्हा वाट कसली पाहताय? एकाच प्लॅटफॉर्मवर जा, तुम्हाला हवी ती पॉलिसी निवडा आणि निश्चिंत व्हा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.